Student power foundation Majlis Hussain committee व बेलदार गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
Student power foundation Majlis Hussain committee व बेलदार गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लहान मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा लेख दिव्य मराठी या वृत्तपत्रात आल्याने दिव्य मराठी वृत्तपत्रही शफी जहागीरदार, राजू जहागीरदार, डॉक्टर रिजवान यांच्या हस्ते लोकांना वाटण्यात आला. यावेळी संस्थेचे सय्यद मोसीन, अमित विधातेसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मजलिस हुसेन कमिटी तर्फे माननीय श्री राजूभाई जागीरदार आणि अमित सॉरी सोहेल खान खान यांच्या वतीने हा हिंदू मुस्लिम एकतासाठी प्रयत्न केलेला आहे की यांनी खाऊ वाटपचा अतिशय छान असा प्रोग्राम ठेवलेला आहे. येथे सर्व आमचे हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आपल्या या उत्साहाला अजून द्विगुणित केलेला आहे.
आजच्या या कार्यक्रमामुळे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शनही घडले.
कमिटी राजू जहागीरदार स्टुडंट पॉवर फाउंडेशनतर्फे इथं शिवजयंती निमित्त प्रसाद वाटप करण्यात आलं आहे. याच्यामध्ये मजलिस हुसेन कमिटीचे संचालक राजू जहागीरदार व रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सोहेल खान, जाबीर शेख, कासिम शेख हे सगळे आधी इथं उपस्थित होते. या निमित्त जितके विश्व भक्त त्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. शिवजयंतीचे हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी Shehbaz Shaikh, A T V news, Ahmednagar.